पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील गळीत हंगामाचा शुभारंभ करताना माढा विधानसभेचे विद्यमान आमदार आणि श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी 3500 रुपये दराची घोषणा केली होती. त्यामुळे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांमध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर सोलापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये देखील मोठी उत्सुकता निर्माण झाल्याचं दिसून आलं होतं. विठ्ठल सहकारी साखर कारखाना 3500 रुपये दर देणार असल्याचं जाहीर झाल्यानं शेतकरी संघटनांकडून देखील या घोषणेचं स्वागत करण्यात आलं होतं. पुढे अभिजित पाटील हे माढा विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा सन 2024-25चा गाळप हंगाम देखील संपला, मात्र अजूनही 3500 रुपये दर दिला जात नसल्यानं याची मोठी चर्चा झाली. तर माढा आणि पंढरपूर तालुक्यातील विरोधकांनी 3500 रुपये दरावरून अनेक वेळा अभिजित पाटील यांच्यावर टीकाही केल्याचं दिसून आलं. मात्र काल श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या मिल रोलर पूजन प्रसंगी बोलताना आमदार अभिजित पाटील हे अजूनही 3500 रुपये दराचा धपका देण्याच्या तयारीत असल्याचंच सूचक वक्तव्य त्यांनी केलं असून सोशल मीडियावर जे जे कमेंट करतायत त्यांचे स्क्रीनशॉट काढून ठेवा असं म्हणत आगामी दिवाळी सणावेळी दिसून येईल असं सूचक वक्तव्य त्यांनी केलंय. पहा काय म्हणाले आमदार अभिजित पाटील.
त्यामुळे मी बोलताना पूर्ण विचारपूर्वक बोलत असतो, बोललेलं करतच असतो. त्यामुळे 3500 बी, त्यामुळे लय काळजी करायची काय कोणी, कारण हे सगळ्यात महत्वाचा माझ्याकडे त्याचा एक डाव आहे, ह्यांना ती माहित नाही. मी दिवाळीच्या वेळेस जेव्हा खेळल तेव्हा ती उठाई नाही, त्यामुळे लय काळजी करू नका. आता काय कर्मचाऱ्याला वाटतं बघा, ह्यांना एवढं द्यायला पैसे येतं शेतकऱ्याला आणि आम्हाला द्यायला पैसे नाही म्हणते. पण ही दोन्ही चाक आहेत, दोघाला घेऊन मी पुढं चालू आहे. आजची एक गोष्ट आहे, आजचं उद्या होईल, पण तुमचं चालूचं तर बंद पडू देत नाही. आणि या वर्षी आपला क्रशिंग 2 सीझन, या वर्षी पाऊस चांगला झालाय, गेल्या वर्षी झालाय, त्यामुळे यंदाच्या लागणीनं पुढचा बी सीझन चांगला आहे. ही येऊन ह्याच्या पुढचा 2 जर सीझन 20-20 लाखात झालं तर आपली पिढाच गेली बा, जाईल का नाही?
पण निवडणुकीत मी सांगितलं होतं, पण मी 2500 रुपये बोललो होतो पहिल्यांदा, दिलं का नाही? तर मुळी टाकायच्या ऊसाचं बी देतो मागचं, दिलं का नाही? पण गेल्या वर्षी 2825 ते 3000 म्हणलो होतो, दिलं का नाही? यंदाची पण काळजी करायचं काय कारण नाही. फक्त एक आहे, काही जणाला त्याची मजा घेऊ द्या, आणि मजा घेत असताना जी बोलती ती किंवा आता सोशल मीडियावर कमेंट टाकते द्या, त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि पुन्हा विचारा तुझ्या कारखान्याचं काय झालं. कारण बोलणारा आपला सभासद कोणच नाही. आपल्या सभासदाला जनऊस घातलाय का आपल्याला, त्याला विश्वास आहे. ज्यानं घातला नाही, ज्याचं काय नाही, त्यांचा नाद काय माहिती आहे, ह्यानं दिलं म्हणजे त्यांना मागायला येते. आता मला बी ती कळलंय नेमकं काय करायचंय ती. त्याच्यामुळं आपण सगळ्या गोष्टी करत असताना.